सातारमध्ये प्रथमच स्पेशल रुचकर आणि खमंग खुसखुशीत असं ही फरसाणा आलेला आहे. आपण पाहतोया कशा पद्धतीचा हा फरसाणा आहे, काय आहे आणि सर्व माहिती जाणून घेऊया थेट मालकांकडून. काय माहिती मिळते आपल्या या Vikas Nale यूट्यूब चॅनेलला आणि कुठून आलेत, काय आलेत, काय काय आणले आज ह्यांना, हे सर्व आपल्याला दाखवलं जाणार आहे. या शेवटपर्यंत पहा Vikas Nale यूट्यूब चॅनेल. हा आहे भाकरवडी. याच ठिकाणी आपण पाहतोया चिवडा, मिक्स फरसाणा, लसूण फरसाणा, स्पेशल मिसळ फरसाणा आणि बरंच काही आहे या ठिकाणी भरपूर आहे. थेट मालकांकडूनच जाणून घेऊया काय सांगतात आपल्याला माहिती. नमस्ते.
नमस्ते.
सर्वप्रथम आपलं नाव सांगा,
सुखदेव सिंग राजपुरोहित,
आपलं गाव कुठून आला आपण?
मुक्काम पोस्ट कात्र खटाव, तालुका खटाव, जिल्हा सातारा.
आता आपण या सातारच्या स्टॉलमध्ये आलात. या Vikas Nale यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत करतो आणि सर्वप्रथम आपण काय काय आणलं आहे हे सांगा.
अ, भाकरवडी आहे, अ, भाजलेला साबुदाणा चिवडा आहे, मिक्स फरसाणा आहे, लसूण फरसाणा आहे, स्पेशल मिसळ फरसाणा, स्पेशल लसूण फरसाणा आणि नवरत्न फरसाणा, चिवडा.
हं, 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 हं. तर हे जे आपण भाकरवडी अ, सणाच्या टायमिंगला वगैरे अ, म्हणजे नवरात्री असतील, ही गणेशोत्सव असेल किंवा लक्ष्मी वगैरे येतात, गौराई आपण त्यांना म्हणतो, तर या ठिकाणी ही अ, दिली जाते किंवा ठेवली जाते किंवा इतर ठिकाणी देखील ह्याला अ, स्वादपणे खाल्लं जातं.
हो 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 हे जे हे जे
तर हे जे आपलं प्रोडक्शन आहे की आपण बाहेरून आणतो हे?
नाही नाही, आपण स्वतःचा प्रोडक्शन आहे आणि ह्याला ह्याच्यापासून ॲसिडिटी होत नाही तुम्हाला.
हं, हं,
आणि काही प्रकार ह्याच्यात जे पाणी वापरणार, जो आरोसा वापरतो त्याच्यावरून मसाला असतो, त्या मसाल्यात की कुठलाही त्रास नाही, घरगुती तयार केलेला मसाला असतो.
हं, हं.
ही असे अनेक प्रकार असतो.
तर ह्या मसाला म्हणजे नक्की काय असतं ह्याच्यात?
ह्या मिरची पावडर, आमचूर पावडर आणि हीच आम मसाला, बाकी काही दुसरा मसाला नसतो त्याच्यात.
हं. हे जी वडी आहे भाकरवडी, भाकरवडी म्हणजे नक्की अ, कशा पद्धतीची ही वडी आहे, म्हणजे अ, त्याच्यात काय टाकलेलं आहे आपण असं?
ती मैदापासून तयार होती आहे आणि त्याच्यामध्ये शेव, झिरो नंबर शेव तयार करतात.
हं, हं,
ते शेव नंबर शेव म्हणजे अनेक प्रकारचे मसाला तयार करून आमचूर पावडर, मिरची पावडर, लसूण असं मिक्स करून तयार करून आपण बनवतो या पद्धतीचं.
हं. तर याच ठिकाणी आपण हा फरसाणा आणलेला आहे, हा पण आपला स्वतःचा बनवलेला आहे.
स्वतःचं स्वतःचं कुठलेही बाहेरचे आयटम नाही आहे, सगळे आपली स्वतःची आहे.
हं,
आणि साबुदाणा ही विशेष तेलकट नसतो आणि कुठल्याही प्रकारचे त्रास नसतो, ही भाजलेलाच ता साबुदाणा असतो आपल्याकडे.
हं, हं,
त्याच्यानंतर फरसाणा जे असतो सगळे आपले स्वतःचं मॅन्युफॅक्चर असतो, टोटल मिक्स फरसाणा असतो ह्याचा.
हं, हं, हं.
तर हा फरसाणा केव्हापासून आपण हा बनवायला चालू केला? या क्षेत्रात केव्हापासून आला?
हे कमीत कमी बारा महिने झाले ह्या फॅक्टरी चालू केली मी.
हं,
आणि ही जी लसूण फरसाण आहे ह्याला देसी लसूण आपण वापरतो, कुठलंही केमिकल न वापरता स्वतःचं शेतीमध्ये तयार करून देसी लसूण वापरून हे फरसाण आपण तयार करतो आहे.
हं, हं,
त्याच्यामुळं कुठलंही पदार्थ त्याला ॲसिडिटी होत नाही आणि त्याला वापरणारं पाणी पण आर ओचं वापरतो आपण, असं साधा पाणी वापरत नाही.
हं, हं,
त्यामुळं कुठलीही अडचण नाही त्याला, कुठलंही खायचा काही त्रास नाही. लहान मुलं खाऊ शकतं, कोणी पण खाऊ शकतं.
हं. आत्ता आपण या अ, क्षेत्रामध्ये केव्हापासून आला? किती दिवसाचा आपला हा व्यवसाय आहे, कालावधी?
ही मला पंचवीस वर्षापासून मिठाईचा व्यवसाय आहे. आता गेले एक बारा महिन्यापासून मी ही होलसेलचे काम चालू केले आहे आणि प्रत्येक ठिकाणी काम करतो.
हे काम करीत असताना आपण अ, हे काम करत असताना आपण अ, कुठून सुरुवात केली होती?
ही कुठून म्हणजे झिरोपासून आपण उभं राहिलो आहे.
शून्यातून वरती आलेला हा व्यक्ती माणूस हा आपला व्यावसायिक आहे आणि ह्या व्यावसायिकाला नक्कीच सपोर्ट करा, कारण जेव्हा माणूस शून्यातून वर येतो तेव्हा खूप झटापटीतून वरती आलेला असतो, खूप संघर्षातून वरती आलेला असतो आणि अशा व्यवसायाला आपण वरती आणतोया. आप नक्की एक वेळ भेट द्या. कसा हा अ, किलो आहे किंवा पावशेर कसा विकता?
ही पन्नास रुपये पावशेर भाकरवडी विकतो.
हां, तर ही मार्केटमध्ये कशा?
सरासरी मार्केटमध्ये आता दुकानात गेले तुम्हाला ऐंशी रुपये पावशेरने भेटते.
हं,
आम्ही तीस रुपये कमी डिस्काउंटमध्ये देतो की आपण नवीन आहे, दोन रुपये ना कमावता लोकांची सेवा व्हावं ह्या पद्धतीने आपण काम करतो.
हं, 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 हं. म्हणजे सर्वच हे देखील फरसाणे आहेत.
हो, त्याच्यावर एम आर पी जर एकशे चाळीस रुपये आहे तर आम्ही एकशे दहा रुपयाने देतो आहे.
हं.
एम आर पी जर एकशे चाळीस रुपये आहे तर एक शंभर रुपयाने देतो आहे.
या ठिकाणी आपण पाहू शकताय M R P.
M R P एकशे चाळीस रुपये आहे तर एकशे दहा रुपयाने देतो आहे.
हां, तर हा जो सर्व कमी विकण्याचा काय फायदा असतो?
कमी विकण्याचा फायदा म्हणजे आपलं नाव व्हावं, भविष्यात आपण मोठं व्हावं. आज दोन रुपये कमवलं तर उद्या दोन रुपये एक्स्ट्रा कमवणार आहे, ही विचारानं आपण कमी रेट दरानं विकतो आहे.
हं. अतिशय सुंदर आणि चांगला आपला प्रयत्न आहे. असाच अ, प्रगतशील अ, हा व्यवसाय पुढं उत्तर उत्तर वाढत जावं हीच Vikas Nale यूट्यूब चॅनलकडून आपणास अ, मनापासून सदिच्छा व्यक्त करतो आणि याच ठिकाणी आपण थांबतो.
धन्यवाद. धन्यवाद. धन्यवाद.